परभणी नागोबा मंदिर परिसरात फेन्सिंग दरम्यान तणाव, प्रशासनाच्या मध्यस्थतेनंतर शांतता. परभणी शहरातील गुलशनबाग परिसरातील नागोबा मंदिर भागात शनिवारी सव्वीस जुलै रोजी सकाळच्या सुमारास तार फेन्सिंगच्या कामावरून दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. रस्त्याच्या जागेबाबत वाद निर्माण झाला आणि दोन्ही गटांकडून जोरदार नारेबाजी करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, डॉक्टर केदार खटिंग, बाळासाहेब पानपटे, सय्यद खादर, ॲडव्होकेट इम्तियाज खान, सय्यद मोहतासिम आदी नेते उपस्थित होते. परिस्थिती तणावपूर्ण होताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी बंदोबस्त तैनात केला. नंतर दोन्ही गटांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन प्रशासनाची भेट घेतली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी आणि महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या उपस्थितीत बैठक झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी दोन्ही गटांचे म्हणणं ऐकून घेतले आणि शांतता राखण्याचे आवाहन केले. दोन्ही बाजूंनीही सकारात्मक प्रतिसाद दिल्याने सध्या परिसरात शांतता आहे.